नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण घरच्या साहित्यामध्ये मस्तपैकी खुटखुटीत अशी नारळाची वडी तयार करतोय. त्यासाठी बघा 2 वाटी मी खोबरं घेतलंय, 1 वाटी मी साखर घेतली आहे आणि अर्धी वाटी मी साहीसहित दूध वापरले. हे मिश्रण मी सगळं नॉनस्टिक पॅनमध्ये काढून घेते. तुम्ही ही जी वडी तयार करणार ती नॉनस्टिकचा पॅन किंवा जाड बुडाची कढई वापरा. जर पातळ काही वापरलात तर तांबूस होणार हे मिश्रण आणि आपली वडीसुद्धा तांबूस किंवा काळपट दिसणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे जे मिश्रण आहे ते आपण अगदी घट्ट गोळा होईपर्यंत ढवळत राहायचे आणि गॅस जो आहे तो मंदच ठेवायचा आहे आणि अजिबात इथून न हलता हे मिश्रण हलवत राहायचं आहे आपल्याला. तर इथे बघा घट्ट होईपर्यंत मी हे मिश्रण हलवते. तर मी जे साहित्य घेतले ते एकदम थोडं घेतलंय, छोट्या वाटीने घेतले. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही मोठी वाटीसुद्धा वापरू शकता. इथे बघा आपण एका प्लेटला तूप लावून घेतोय. जर तुमच्याकडे टीन असेल तर तुम्ही टीनसुद्धा वापरू शकता. केकचा टीन असतो किंवा बर्फी टीन असतो तर तो वापरला तरीसुद्धा चालेल. माझ्याकडे टीन आहेत पण खूप मोठे आहेत आणि मी जे वडीचं मिश्रण घेतलं ते एकदम थोडं घेतलंय, कारण गोड आमच्या घरी कोण खात नाही. परवाच मी दुधीचा हलवा तयार केलाय तर तो गोडच, तो पण तसाच आहे. आणि आज परत मी वडी बनवते खोबऱ्याची तर ती पण गोडच आहे. आणि 2 दिवसांनी सण आले तर तेव्हा पण आपण घरात सगळं गोडच करणार आहोत. असंही माझ्या मुलांना गोड जास्त आवडत नाही, जास्त ते तिखटच खातात. म्हणून मी हे सगळं जे काही बनवते ते थोडं थोडंच बनवते, कारण सण तर आपले आहेत त्याच्यामुळे गोड हे आपल्याला लागतंच लागतं बनवावं. तर इथे बघा असं मस्तपैकी मिश्रण आपलं घट्ट झालंय आणि अजून घट्ट व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे मी असं हे ढवळतच राहणार आहे. जोपर्यंत ह्या मिश्रणामध्ये आपला चमचा उभा राहत नाही तोपर्यंत आपल्याला ढवळायचंच आहे. तर इथे बघा मस्तपैकी असं लगदा तयार झालाय. तर इथे चमचासुद्धा व्यवस्थित उभा राहतोय. अजून एक प्रकार तुम्हाला मी दाखवते बघा. हे जे मिश्रण आहे ते आपण एका प्लेटमध्ये टाकायचं. थंड झाल्यावर असा गोळा तयार होतो काय बघायचं, म्हणजे आपलं हे जे नारळाच्या वडीचं मिश्रण आहे ते तयार झाले असं समजायचं. तर आता आपण एका प्लेटमध्ये जे तूप लावून ठेवलंय त्याच्यात काढून घेऊया. आणि मी सांगितल्याप्रमाणे माझी प्लेटसुद्धा मोठी झालेली आहे, दाखवते तुम्हाला. आणि मिश्रण हे कसं होतं, खोबरं दिसतं भरपूर पण ह्याच्यातलं मिश्रण तयार झाल्यानंतर आळतं ते आणि थोडं होतं आणि मला थोडंच करायचं होतं. तर मग प्लेटच्या एका साईडलाच मी बघा हे मिश्रण सगळं पसरून घेतले. वरून मी पिस्ता टाकले, दिसायला छान दिसतात म्हणून. तर असे तुम्ही पसरू शकता. तुम्ही जर वडीचं मिश्रण जास्त वापरलात तर इथे जाड वड्या पण होऊ शकतात. तर गोडच कमी लागते म्हणून मी पातळच थापून घेतल्यात. तुमच्या घरी जाड लागत असतील तर तुम्ही जाड बनवू शकता, कारण त्या दिसायला पण खूप छान दिसतात आणि टीनमध्ये आपण टाकलं असतं तर अजून छान दिसल्या असत्या. तर एकतर मी मिश्रण कमी घेतले आणि प्लेटमध्ये घेतलं, त्याच्यामुळे मला बॉर्डर कापाव्या लागल्यात. जर प्लेटमध्ये केलं तर बॉर्डर कापाव्या लागतात. तर इथे बघा खूप छान अशी खटखटीत आणि खुटखुटीत वडी तयार झाली आहे. अशी करा, खा.